नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण अतिशय महत्त्वाची बातमी पाहणार आहोत की पीक विम्याचे पैसे आले नसतील तर त्यांनी हा जो फॉर्म आहे तो भरून द्यायचा आहे. तर तो कोणता फॉर्म आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. हंगाम 2023-24साठी ज्या शेतकऱ्यांनी पूर्वसूचना देऊनही हा जर फॉर्म भरून दिलेला नसेल तर तो फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हा 3 सप्टेंबरपर्यंत सबमिट करायचा आहे. तर त्या संदर्भात आपण पूर्णपणे माहिती पाहूयात. हा फॉर्म भरून देण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि हा फॉर्म 3 सप्टेंबरपर्यंत जो आहे तो सबमिट करायचा आहे. तर हा अशा प्रकारचा फॉर्म आहे. तालुका तक्रार निवारण समिती, तालुका टाकायचा आहे, दिनांक टाकायची आहे, पीक विमा दावा किंवा तक्रार अर्ज यामध्ये शेतकऱ्याचे नाव टाकायचे आहे, गाव, मंडळ, तालुका, जिल्हा येईल पुढे, गट क्रमांक, सर्वे क्रमांक, त्यानंतर क्षेत्र सातबाऱ्यानुसार टाकायचं आहे, पूर्वसूचना दिलेली तारीख टाकायची आहे, डॉकेट ID number टाकायचा आहे, पीक विमा पावती क्रमांक किंवा सोबत पावतीची छायाप्रत जोडावी. यापूर्वी पीक विमा भरपाई मिळाली असेल तर रक्कम नमूद करावी, रुपये, आणि नुकसानीबाबतचा थोडक्यात तपशील टाकायचा आहे. नुकसानीबाबतचा थोडक्यात तपशील म्हणजे कशामुळे नुकसान झालेलं आहे ते टाकायचं आहे. अन्य तक्रार असेल तर त्याबाबतचा थोडक्यात तपशील टाकायचा आहे. नंतर शेतकरी किंवा विमाधारकाची स्वाक्षरी करायची, मोबाईल क्रमांक टाकायचा, पत्ता टाकायचा. कृपया सदरचा अर्ज तालुका तक्रार निवारण समितीचे सदस्य सचिव तथा तालुका कृषी अधिकारी यांचे कार्यालयास सादर करून पोचपावती घ्यावी. त्यांना द्यायचं आहे तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांना आणि अर्जाची पोचपावती घ्यायची आहे. मग त्यामध्ये ते तुम्हाला तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाकून देतील आणि दिनांक टाकून त्याची पोचपावती देतील. त्यामध्ये सहीसुद्धा असेल, ज्यांनी तुमचा अर्ज स्वीकारलेला असेल त्यांची सहीसुद्धा असेल. अर्ज भरून देण्यासंदर्भात एक प्रेस नोट काढण्यात आली होती जी प्रसिद्ध झाली होती. खरीप हंगाम 2023 पीक विमाबाबत प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2023-24मध्ये सहभाग घेतलेल्या ज्या शेतकऱ्यांना पूर्वसूचना देऊन देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी सोबत दिलेल्या प्रपत्रात संपूर्ण माहिती भरून आवश्यक कागदपत्रांसह संबंधित तालुका कृषी अधिकारी तथा सदस्य सचिव तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती ह्यांच्या कार्यालयात दिनांक 3 सप्टेंबर 2024पर्यंत अर्ज दाखल करावा असे आवाहन केलेले आहे. अशा प्रकारची प्रेस नोट एक प्रसिद्ध झाली होती. तर लवकरात लवकर हा फॉर्म भरून सबमिट करा. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.